संजय राऊत यांनी झारखंडमधील दारू घोटाळ्याच्या आरोपांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. ज्यांनी मुंबई लुटून खाल्ली त्यांनी आम्हाला सांगू नये असं उत्तर शिंदेंनी दिलं आहे. तर झारखंडमध्ये दारू घोटाळा झाला होता आणि त्यावरून संजय राऊतांनी शिंदे पितापुत्रांवर जोरदार आरोप केले होते आणि आता एकनाथ शिंदेंनी संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
झारखंडमधल्या मद्य घोटाळ्यातून काल एक पथक इथे आलं आणि या सुमित फॅसिलिटीजच्या अमित साळुंकेला अटक केली. हा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे. हे जे अमित साळुंके आहेत ते श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन जे आहे त्याचा कणा आहे आणि एकनाथ शिंदेच्या अत्यंत जवळच्या म्हणजे त्यांच्या बाळराजांच्या अत्यंत गळ्यातल्या ताईत असलेल्या व्यक्तीला अटक करून घेऊन गेले. हे प्रकरण आता ईडीकडे जाईल.
ज्यांचं तोंड मिठीमध्ये गाळामध्ये गेलंय, जे गाळामध्ये रुतलेले आहेत, या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत, हे कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत, लोकांच्या तोंडातला घास पळवणारे लोक आहेत, त्यांनी काय आम्हाला शिकवावं? जो झारखंडमध्ये जे काय गुन्हा असेल, जे काय घोटाळा असेल त्याची चौकशी ते सरकार करेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.